गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मग काय चाललंय मंडळी? पाऊस इथे नाही, सकाळी एक सर आली तेवढीच, त्याच्यानंतर पाऊस नाही आला. आता जरा मस्त झाले, वातावरण छान झाले. तर असं मंडळी, आता चला या नाश्ता करूया, पटापट फटफट फट नाश्ता करून घेऊ आणि म्हणजे जरा आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात होईल दिवसभराच्या. <laughs> इथे छान अशी गवारची भाजी आहे, गवार, आणि इथे चपात्या आहेत आपल्या. या नाश्ता करूया आपल्या मस्तपैकी छान.
हे बघा, मी सामान घेऊन आले दुकानातलं आणि कामाला माणूस ठेवलाय. हा माणूस ठेवलाय कामाला. नाही, ते खाली भेटले, त्यांना बकरा बनवला, त्यांना घेतलं सामान, मी पण घेतली आहे. पेटी आहे माझ्या डोक्यावर साबणाची, दिसते की नाही दिसणार? मोबाईल पकडला हातात. त्यांच्याकडे हलकं वजन आहे तरी रडतात घ्यायला. आणि हे बघा, माझ्याकडे मोठी पेटी आहे साबणाची, एवढी मोठी पेटी आहे साबणाची. हे बघा, आम्हाला एवढ्या पायऱ्या चढायला लागतात. आम्ही राहतो डोंगरावर मस्तपैकी, पण आवडतं आम्हाला इथेच वरती छान वाटतं. तेवढंच की सामान न्यायचं आणायचा त्रास, पण काय आता दुकान आहे आमचं, त्यामुळे घेऊन जावं लागतंय. चला वळा इकडे. इकडे आमचं दुकान आहे. इकडे तनू तनू बसलाय दुकानात.
काकी, फेना साबण घेऊन आला आहात?
हो मग नको तर वजन आहे. अरे वजन आहे तर.
काकी, व्हिडिओ काढत आहे.
ये तू पण, तुला पण काढते. चल चल आता वजन किती बघ. तनूने घेतले माझ्या डोक्यावरचं वजन, पण खूप जड आहे. हो, ती पेटी उचला, पेटी घ्या, पेटी घ्या. अहो पेटीला हात लावा.
जमलं माझ्या हात होईना.
तनू तनू थांब, मी घेते. धर.
अरे बिचारा रे. मंडळी, आता सामान आणून झालं आपलं. आता मस्त इथे छान जेवायला बसलोय. इथे छान अशी आळूवडी केली आहे, आपली गवारची भाजी होती सकाळी ती आहे, चपात्या तर सकाळी झाल्या आहेत, डाळ आहे. तर चला या मंडळी जेवू आपण. छान असं वरण केलं आहे, वरण मसाला टाकून करतात ते वरण, मग ही डाळ.
आज छान मस्तपैकी ऊन पडलंय, पाऊस नाही, काय नाही, मस्त.
ओ कावळे दाखवू नका, कावळे बघून गेले.
कावळे दाखवून काय करू. म्हणजे एक मोठा इश्यू झाला आहे, लाडकी बहीण ॲप आहे ना तो बंद झाला आहे, म्हणजे क्रॅश झाला आहे, काय समजत नाही, तो चालूच होत नाही.
ये बाळा, तुला झेरॉक्स देते, चल.
मग आता सकाळी तरी स्लो चालत होता एकदम, आणि त्यातली इन्फॉर्मेशन तर काय दाखवत नव्हता, पण आता तर त्या ॲपवर लॉग इन पण होत नाही अक्षरशः, काय समजत नाही. हा भयंकर हालत चालली खराब. निदान संभ्रम आहे, काय काय लोकांना तर संभ्रमच आहे, आपला फॉर्म सबमिट झाला आहे नाही झाला आहे, काही समजत नाही आहे. तर मंडळी आज खूप दिवसांनी बाहेर बसलो आहे संध्या रात्रीचं, कारण आज पाऊस नाही, दिवसभर पाऊस नव्हता, ऊन पण पडलं होतं, त्यामुळे सगळं थोडंसं सुकलं आहे, त्यामुळे बाहेर बसलो आपलं मस्त छान. जेवण वगैरे झालं आहे, ऑफिसचं काम पण झालं आहे. आणि आता तेच लाडकी बहीण योजनेचं बघत होतो, पण आता फॉर्म ओपन होतं आहे तो.
हटना बाजू में.
तर मला वाटतं ह्या टायमाला मला वाटतं दिवसभर सर्व्हर जाम असेल म्हणून तो ओपन होत नव्हता, आता ओपन होऊ लागला आहे. पण ॲक्च्युली संभ्रम असा आहे ना, या फॉर्ममध्ये अजूनसुद्धा इन रिव्ह्यू दाखवत आहे. <laughs> संभ्रम असा आहे ना, त्याच्यामध्ये अजूनसुद्धा ऑन रिव्ह्यू काय इन रिव्ह्यू दाखवत आहे. आता काय नेमकं त्याच्याबद्दल काय आहे, तो फॉर्म रिजेक्ट झाला आहे काय झालं आहे माहीत नाही, कल्पना नाही. तर बघू आता पुढे, आता उद्या कळेल. आता उद्या पण दिवसभर साईट स्लो राहते का काय माहिती. कारण बऱ्याच ॲक्च्युली ना गव्हर्नमेंट याच्याविषयी ना व्यवस्थित काहीतरी केलं पाहिजे, कारण हे ना ॲप लगेच क्रॅश होत आहे. म्हणजे सर्व्हर जाम असल्यामुळे ना लोकांना दिवसा फॉर्म भरायला भेटत नाही आहे आणि रात्रीचा पण होतं, पण स्लो होतो आहे. तर मंडळी लक्ष द्या, बाकी काय नाही, चांगलं आहे ॲक्च्युली ऑनलाईन भरतायत ते खूप छान आहे, पण हा थोडा इश्यू होतो आहे, तर चेक करा. आणि मंडळी याचं ॲप्रूव्ह रिजेक्ट असं काय स्टेटस काही कळत नाही आहे, फक्त आता सध्या तरी इन रिव्ह्यू दाखवते, बघू आता पुढे काय होतं आहे. तर असं मंडळी तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता आपण इथेच थांबू. <laughs> इथेच थांबू, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. हां असं काय करतो वेड्यासारखं, असं नको करू, नीट कर रे बाळा.
<laughs> दिसतात माझे गडबड पडणार.
<laughs> तर चला मंडळी, बाय बाय, झोपूया आता.